नाशिक शहर पोलीस रौंदळ, महिला पोलीस कर्मचारी रेणुका कदम अपघाती मृत्यू. वणी नाशिक रस्त्यावरील ओझरखेड शिवारातील हॉटेल श्रीहरी जवळील वळणावर प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी जीप व हुंडाई व्हर्ना कार यांची समोरासमोर धडकेत कारमधील नाशिक शहर पोलीस कर्मचारी व महिला पोलीस दोघे ठार झाले. मंगळवार तारीख तेवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान प्रवासी वाहतूक काळी पिवळी जीप क्रमांक एम एच पंधरा ई एकवीस बत्तीस ही नाशिकच्या बाजूने वणीकडे वेगात येत असताना समोरून भरधाव वेगाने येणारी हुंडाई व्हर्ना क्रमांक एम एच पंधरा डी एम एक्क्याण्णव त्र्याऐंशी यांच्या समोरील बाजूस धडक झाली. यामध्ये व्हर्ना कारमधील ज्ञानेश्वर एन रौंदळ वय बावन्न राहणार नाशिक पोलीस मुख्यालय व रेणुका भिकाजी कदम महिला पोलीस हे गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. मृतांना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली गायधनी यांनी तपासून मृत घोषित केले. सप्तशृंगी गडावरून चैत्रोत्सवाचा बंदोबस्त संपल्यानंतर घरी जात असताना हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. वणी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी जीपचा चालक अरुण रामचंद्र गायकवाड राहणार ओझरखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास वणी पोलीस करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, वणी.